नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरोधचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथक तयार करून त्यांना संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये हद्दीमध्ये आरवाडे पार्क येथील बंद घराचे कुलूप तोडून तिजोरीमधील आतील लॉकरचा छोटा दरवाजा मोडून त्यातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरी केले होते. सदर गुन्हा करणारे संशयित इसमाची माहिती घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले आणि या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस शिपाई रितिराज होळकर, पोलीस नाईक सुशील म्हस्के, पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की संजयनगर येथील मंगळवार बाजार येथील महानगरपालिकेच्या गाळ्याजवळ एक इसम चोरीचा माल विक्री करण्याकरिता येणार आहे. नमूद पथक हे मिळालेल्या माहितीप्रमाणे मंगळवार बाजार येथील असले महानगरपालिकेच्या गाळ्याजवळ जाऊन सापळा लावून थांबले असता काही वेळाने एक इसम संशयितरित्या महानगरपालिकेच्या मोकळ्या जागेत येऊन थांबला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव सौरभ महादेव पवार, वय वर्ष बावीस, राहणार पहिली गल्ली, राजीवनगर, सांगली असे सांगितले. आणि पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्याच्या पिशवीमध्ये सोन्याचे दागिने, रोख रक्कम मिळून आली आणि त्यास सदर दागिन्याबाबत रोख रकमेबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की आरवाडे पार्क येथील बंद घराचे कुलूप तोडून घरातून चोरी केलेले सदरचे दागिने आणि रोख रक्कम असल्याची कबुली दिली. सदरबाबत संजयनगर पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासले असता वरीलप्रमाणे घरफोडी गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहे.